नमस्कार, मी शीतल पाटील, संचालिका The Vijeesh Academy. आज आपल्यासमोर एक प्रेरणादायी कथा घेऊन आलेली आहे. तो वर्गात नव्हता, पण शिक्षणाचा मूलभूत हक्क मात्र देऊन गेला. एक पाचवीत शिकणारा मुलगा दररोज भल्या पहाटे उठून काही किलोमीटर अंतर पायपीट करत शाळेत पोचायचा. हातात एक फाटकी वही, पायात जुनी चप्पल आणि डोळ्यात मात्र एक स्वप्न. शिकायचं, मोठं व्हायचं. पण वर्गात कधीच त्याला स्थान नव्हतं. तू वर्गात बसायचं नाही रे, असं स्पष्टपणे त्याला सांगितलं जायचं. त्याला कधी पाण्याच्या हंड्याला स्पर्श देखील करू दिला जायचा नाही. शिक्षक त्याचे नाव सुद्धा वर्गात घ्यायचे नाहीत. शाळेच्या ओसरीवर बसून तो शिकायचा. जे ऐकू येईल ते ऐकायचा, लक्षात ठेवायचा. बोलायची संधी मिळाली की बोलायचा. शब्दामध्ये दुःख नव्हतं, पण जिद्द मात्र झळकत होती. एकदा भाषण स्पर्धा जाहीर झाली. सर्व नाव नोंदवलेले विद्यार्थी तयारी करत होते. नवे कपडे, काय सराव, स्टेजचा उत्साह. आणि हा मात्र ओसरीवर उभा, पण मनात मात्र भाषण तयार झालं होतं. मुख्याध्यापकांनी सहजच विचारलं, तू भाग घेणार नाहीस का? तुला बोलायला आवडतं ना? त्याने डोळ्यात चमक घेऊन उत्तर दिलं, सर मी बोलतो, पण माझं नाव यादीत कधीच नसतं. तेव्हा पहिल्यांदा त्याला स्टेजवर बोलायला सांगण्यात आले आणि जसा तो स्टेजवर बोलायला उभा राहिला, अक्षरशः त्यानं स्टेज गाजवला. तो आवाज त्याचा एकट्याचा नव्हता, तो आवाज होता हजारो झुंजणाऱ्यांचा. ते शब्द नव्हते, तो होता तो फक्त अनुभव. शेवटी सगळी शाळा स्तब्ध झाली आणि बक्षीस देताना त्याला विचारलं, तुला काय हवंय? हवं ते बक्षीस माग, पुस्तक, बूट, पिशवी, जे वाटेल ते माग. तो म्हणाला, फक्त एवढंच हवंय, पुढचं शिक्षण मला अडथळ्याशिवाय मिळावं, जेणेकरून एक दिवस मी असं काहीतरी लिहीन की कोणालाही शिकण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. आणि खरंच तो शिकला, विदेशात जाऊन शिकला. कठीण परिस्थितीतून मार्ग काढीत तो देशाचा कायदेतज्ञ झाला. आणि एक दिवस त्याच व्यक्तीनं दिला शिक्षणाचा अधिकार. शिक्षण हे प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. हो हो, हा तोच मुलगा Dr.BabasahebAmbedkar. स्वप्न पूर्ण करण्यासाठी ब्रँडेड वस्तू नाही तर जिद्द असावी लागते बाळांनो. आणि शिकण्यासाठी परफेक्ट परिस्थिती नसली तरी परफेक्ट इच्छाशक्ती असेल तर यश नक्कीच मिळतं. धन्यवाद.